कीवी kiwifruit, ज्याला वैज्ञानिक भाषेत ॲक्टिनिडिया डेलिसिओजा असे म्हणतात, हे एक लहान अंडाकृती आणि आतून चमकदार हिरव्या रंगाचे फळ आहे. त्याच्या बाहेरील भागावर तपकिरी रंगाची आणि लवचिक साल असते, तर आतमध्ये अनेक लहान, काळ्या आणि खाण्यायोग्य बिया असतात. मूळतः चीनमध्ये उगवणारे हे फळ चायनीज गुसबेरी या नावाने ओळखले जात होते. 1904 मध्ये ते न्यूझीलंडमध्ये आणले गेले आणि 1959 पासून न्यूझीलंडच्या राष्ट्रीय पक्षी कीवीच्या नावावरून त्याला कीवी फळ असे नाव मिळाले. चवीला आंबट गोड असणारे हे फळ त्याच्या आरोग्यदायी फायद्यांमुळे जगभरात लोकप्रिय झाले आहे. हे केवळ एक स्वादिष्ट फळ नाही, तर ते अनेक आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सचा उत्कृष्ट स्रोत आहे. कीवीचा इतिहास खूप रंजक आहे. चीनमध्ये शतकानुशतके त्याचा वापर औषध म्हणून केला जात होता. 1904 मध्ये न्यूझीलंडमधील शिक्षिका इसाबेल फ्रेझर यांनी हे फळ चीनमधून आपल्या देशात आणले. न्यूझीलंडच्या हवामानात त्याची उत्कृष्ट वाढ झाली आणि त्याचे व्यावसायिक उत्पादन सुरू झाले. आज जगातील अनेक देश कीवीचे उत्पादन करतात, ज्यात इटली, चिली, ग्रीस, फ्रान्स आणि युनायटेड स्टेट्सचा समावेश आहे. कीवीचे प्रामुख्याने दोन मुख्य प्रकार आढळतात: हिरवी कीवी, जो सर्वात सामान्य प्रकार आहे, आणि पिवळी किंवा सोन्याची कीवी, जो तुलनेने नवीन प्रकार आहे आणि हिरव्या कीवीपेक्षा गोड असतो. कीवी फळ हे पोषक तत्वांनी भरलेले एक पॉवर हाऊस आहे. एका मध्यम आकाराच्या सुमारे 70 ग्रॅम कीवीमध्ये सुमारे 40 ते 45 कॅलरीज असतात. यात व्हिटॅमिन सी, जे एका संत्र्यापेक्षा जास्त असते, व्हिटॅमिन के आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात आढळतात. या व्यतिरिक्त यात आहारतंतू, पोटॅशियम, फोलेट आणि अँटीऑक्सिडंट्स जसे की ल्युटीन आणि झियाझॅन्थिन मोठ्या प्रमाणात असतात. कीवीच्या नियमित सेवनामुळे अनेक महत्त्वाचे फायदे मिळतात. व्हिटॅमिन सीची उच्च मात्रा शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. यातील आहारतंतू आणि ॲक्टिनिडिन नावाचे एन्झाईम पचनसंस्थेचे आरोग्य सुधारते, ज्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते. कीवीमधील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते, तर त्यातील फायबर हृदयाचे आरोग्य राखते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. डोळ्यांसाठी कीवीतील ल्युटीन आणि झियाझॅन्थिन मॅक्युलाचे संरक्षण करतात आणि मोतीबिंदू तसेच वयानुसार होणाऱ्या मॅक्युलर डिजनरेशनचा धोका कमी करतात. काही संशोधनानुसार रात्री झोपण्यापूर्वी 1 ते 2 कीवी फळे खाल्ल्याने झोपेची गुणवत्ता सुधारू शकते, कारण यात सेरोटोनिन नावाचे रसायन असते. गर्भधारणेदरम्यान कीवीतील फोलेट गर्भाच्या योग्य वाढीसाठी आवश्यक आहे. दम्याच्या रुग्णांसाठी कीवीचे नियमित सेवन फायदेशीर ठरू शकते, कारण त्यातील व्हिटॅमिन सी फुफ्फुसांचे कार्य सुधारते. वजन घटवण्यासाठी कीवी एक उत्तम पर्याय आहे, कारण यात कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असते, ज्यामुळे पोट भरलेले राहते. तसेच व्हिटॅमिन सीमुळे त्वचेचे आरोग्य सुधारते, कारण ते कोलेजनच्या निर्मितीस मदत करते. कीवी फळ खाण्याचे अनेक सोपे मार्ग आहेत. तुम्ही ते थेट कापून चमच्याने खाऊ शकता, फळांच्या सॅलडमध्ये घालू शकता, स्मूदी किंवा ज्यूस बनवण्यासाठी वापरू शकता किंवा ओट्स आणि डेझर्टसाठी टॉपिंग म्हणून वापरू शकता. जरी कीवी अत्यंत फायदेशीर असले तरी काही लोकांना त्याची ॲलर्जी असू शकते. ज्यांना लॅटेक्सची ॲलर्जी आहे त्यांना कीवीची ॲलर्जी होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी झाल्यास किंवा तुम्ही रक्त पातळ करणारी औषधे घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे.
एकंदरीत कीवी हे केवळ एक स्वादिष्ट फळ नाही, तर ते एक परिपूर्ण आरोग्यदायी आहार आहे. त्याच्यातील पोषक तत्वांची समृद्धता आणि विविध आरोग्य फायदे त्याला दररोजच्या आहारात समाविष्ट करण्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय बनवतात. हे फळ लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर आहे. आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी राहा आणि आनंदी जीवन जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.